नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना 7वा हप्ता तर सगळे शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते. तर शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जारी केली व या योजनेअंतर्गत देखील केंद्र सरकारच्या योजनेप्रमाणे वर्षाला 6000 रुपये वितरित केले जातात व या देखील योजनेचा हप्ता केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता आपल्याला भेटतो. परंतु आत्तापर्यंत एकही हप्ता राज्य सरकारने PM किसान योजनेच्या हप्त्यासोबत वाटप केला नाही. आणि तुम्ही पाहिलंच असेल की नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने जाहीर केलेल्या PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासोबत राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वाटप करणार अशा प्रकारची माहिती जाहीर करण्यात आली होती. परंतु राज्य सरकारने असे न करता आणखीन देखील हा 7वा हप्ता वाटप केला नाही. परंतु आता राज्य सरकारने देखील 7व्या हप्त्याचे पैसे वाटप करायची तयारी सुरू केलेली असून काल यासाठी निधी मंजूर शासनाने निर्णय घेतलेला आहे. हप्ता वाटप करण्यासाठी हप्ता वितरणाची तारीख जाहीर केली आहे. जर मग सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने या 7व्या हप्त्यासाठी 4220 कोटी रुपये रक्कम मंजूर केली असून या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच 21 ऑगस्ट रोजी तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता महाराष्ट्र राज्यामधील नाशिक येथून वाटप करणे येईल अशा प्रकारची माहिती सध्या समोर येत आहे. तसेच 21 ऑगस्ट रोजी नाशिक येथे एक छोटेसे कृषी या कार्यक्रमाच्या अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेल्या नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे पैसे वाटप करण्यामध्ये येतील अशा प्रकारची माहिती राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या मार्फत समोर आलेली आहे. आणि ही माहिती स्वतः कृषी विभागाने त्यांच्या अधिकृत अशा वेबसाईटवरती जाहीर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.